नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसाळ्याचे दिवस चालू झाले की दूषित पाण्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण वाढतं. त्यावेळी गरमागरम तोंडाला चव आणणारं, पचायला हलकं आणि पौष्टिक असं काहीतरी हवं असतं. तर त्यासाठी आज आपण इथे टोमॅटो सूप बनवतोय, जे की बनवायला एकदम सोपं आहे. घरी तर आपण बऱ्याच वेळा टोमॅटो सूप बनवत असतो, पण ते कधी पातळ होतं तर कधी घट्ट होतं. तर आज आपण इथे एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हॉटेलमध्ये मिळतं तसं हे टोमॅटो सूप बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचंच आवडीचं हे टोमॅटो सूप बनवायला एकदम सोपं आहे. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेते. इथे तुम्ही तेलाऐवजी बटर वापरला तरीही चालेल. आता हे तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये मी सहा ते सात काळी मिरी, एक तमालपत्र घालून घेणार आहे. आता याचमध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आलं घालून घेणार आहे. आता याला फक्त थोडंच परतून घ्यायचं आहे. हे थोडं परतून झालं की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. इथे जर तुम्ही लसूण किंवा कांदा खात नसाल तर तो स्किप केला तरीही चालेल, पण आलं अवश्य घाला, कारण आल्यामुळे या टोमॅटो सूपला खूप छान चव येते. आता कांदा आपल्याला हलका परतून घ्यायचा आहे. इथे कांद्याला आपल्याला ब्राऊन वगैरे करण्याची गरज नाही, फक्त हलकं ट्रान्सलूट होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता ह्या कांदा मी हलका ट्रान्सलूट होईपर्यंत परतून घेते. इथे आपण कांदा हलका ट्रान्सलूट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पाच चांगले पिकलेले टोमॅटो असे थोडे मोठे मोठे कट करून घेतले आहेत ते घालून घेते. त्याचबरोबर इथे कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत त्याही घालून घेते आणि याचवरती मी थोडं मीठ घालून घेते. टोमॅटो घातल्या घातल्या यावरती मीठ घातलं की टोमॅटो पटकन शिजला जातो. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण सूपसाठी जे टोमॅटो वापरतो ते चांगले पिकलेले आणि लालबुंद असावेत, म्हणजे सूपला छान रंग येतो. ज्यावेळी आपण टोमॅटो कट करतो त्यावेळी त्यातील सर्व बिया काढायच्या आहेत आणि नंतरच ते टोमॅटो यामध्ये वापरायचे आहेत. जर बियासहित हे सूप केलं तर बियांमुळे या सूपला थोडा कडवटपणा येतो, त्याचबरोबर या सूपचा रंगही थोडा हलका होतो. त्यामुळे सर्व बिया काढूनच टोमॅटो आपल्याला वापरायचा आहे. सोबतच आपण इथे कोथिंबीर न घालता कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घातलेल्या आहेत, कारण या काड्यांमध्येच खूप छान फ्लेवर असतो आणि तो या सूपमध्ये छान उतरतो. टोमॅटो हलके परतून झाले किंवा हलके शिजले की यामध्ये आपण काही पावडर मसाले ॲड करूयात. सुरुवातीला यामध्ये मी एक चमचा धने पावडर घालून घेतलेला आहे. आता यामध्येच मी एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेते, जे की मी फक्त कलरसाठी वापरलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक चमचा साखर घालून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
साखरेमुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो, त्याचबरोबर सूपला खूप छान चव येते. यामध्ये आपण आता थोडं थोडंच घातलेलं आहे, चवीनुसार नंतर आपण अजून थोडं यामध्ये घालणार आहोत. आता हे सर्व मसाले या टोमॅटोसोबत छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाले यासोबत छान परतले जातील आणि त्यांचा फ्लेवर यामध्ये छान उतरेल. आता आपण इथे टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. इथे मी आधीच बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते पाणी मी यामध्ये घालून घेते. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गरम पाणी घातल्यामुळे याला पटकन उकळी यायला सुरुवात होते. अगदी थोड्या वेळातच याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व फ्लेवर यामध्ये छान उतरतील. आता हे मी लो टू मीडियम फ्लेमवरती दहा मिनटं छान असं शिजवून घेते. इथे मी हे दहा ते बारा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती छान असं शिजवून घेतलेलं आहे. सर्व मसाल्यांचे फ्लेवर यामध्ये छान असे उतरलेले आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये आपण जे तमालपत्र घातलेलं आहे फक्त तमालपत्रच आपल्याला यातून बाजूला काढायचं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून याला बारीक करून गाळून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तमालपत्र अवश्य काढा, कारण तमालपत्र जर यासोबत बारीक झाला तर तमालपत्राचा स्ट्रॉंगनेसपणा या सूपला येतो. आता हे मी पूर्णपणे थंड करून घेते, याला बारीक करून गाळून घेते आणि नंतरच तुम्हाला दाखवते. थंड झाल्यानंतर याला मी मिक्सरमधून बारीक करून या कढईमध्ये गाळून घेतलेला आहे. आता हा आपल्याला टोमॅटोचा पल्प मिळालेला आहे. हे गाळूनच घ्या, म्हणजे टोमॅटोची साल वगैरे यात येणार नाही. आता ही प्युरी मला दाटसर वाटत आहे म्हणून यामध्ये मी अजून थोडं गरम पाणी घालून घेते. इथे आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, लक्षात असू द्या. आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला सूप कितपत पातळ किंवा दाटसर हवं आहे त्यानुसार इथे तुम्ही गरम पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे जरी आता आपल्याला लाईट दिसत असलं तरी सूप जसजसं शिजेल तसतसं याचा कलर डार्क होतो. आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये मी एक चमचा काळी मिरी पावडर घालून घेते. मगाशीही आपण काळे मिरे घातलेले आहेत, त्यामुळे इथे सूप तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार इथे तुम्ही काळी मिरी पावडर घालून घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे दीड चमचा साखर घालून घेते. साखरेचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. मगाशी टोमॅटो शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आवश्यकता वाटली तरच यामध्ये मीठ घाला. आता याला आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि हे दोन ते तीन मिनटं असं छान उकळून घेऊया.
हे उकळत आहे तोपर्यंत बाजूला मी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी पाणी घालून ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घालताना एका हाताने स्लरी घालायची आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला सूप एकसारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर तळाला जाऊन चिटकून बसणार नाही. कॉर्नफ्लॉवरमुळे सूपला छान दाटसरपणा येतो. कॉर्नफ्लॉवरची स्लरी एकाच वेळी न घालता थोडी थोडी करून घाला, म्हणजे तुम्हाला सूप कितपत पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार यामध्ये घालून घ्या. कॉर्नफ्लॉवर घातल्या घातल्या या सूपला दाटसरपणा यायला सुरुवात होते, तुम्ही बघू शकता. आता याला असं एकसारखं हलवत आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. याला मी एकसारखं हलवत उकळी काढून घेतलेली आहे. हे थोडं दाटसरही झालेलं आहे आणि याचा रंगही थोडा डार्क झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला अजून एक पाच मिनटं असंच उकळून घ्यायचं आहे. हे जसजसं उकळलं जाईल तसतसं यावरती बाजूला पांढरा फेस तयार होतो, तुम्ही बघू शकता. आता हा फेस तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. हा फेस काढल्यानंतर या सूपचा रंग अजूनच खुलून येतो. आता हे मी काढून घेत आहे. हे जसजसं तयार होईल तसतसं याच्या बाजूने अजून फेस यायला सुरुवात होते. आता हे मी अजून एक पाच मिनटं उकळून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता हे मी पाच मिनटं छान असं उकळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचा रंग अजून खुलून आलेला आहे आणि याला अजून छान दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर याच्या बाजूला फेसही आलेला आहे, बघू शकता. आता हा फेस मी काढून घेते. जर तुम्हाला काढायचा नसेल तर नाही काढला तरीही चालेल, पण याच्यामुळे रंग अजून सुरेख येतो, त्यामुळे मी हे काढून घेते. असं पाच मिनटं कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर याला उकळून घ्यायचं आहे, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर यामध्ये छान असा शिजला जातो. आता हा सर्व फेस मी काढून घेते. हे तयार झालं आपलं एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीचं टोमॅटो सूप. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि हे टोमॅटो सूप सर्व करून घेते. आता इथे मी एका बाउलमध्ये टोमॅटो सूप काढून घेतलेला आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा हा टोमॅटो सूप तयार झालेला आहे. बाहेरून सूपचं पॅकेट विकत आणण्यापेक्षा असं टोमॅटो सूप या पावसाळ्यात तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.